तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Shravan महिन्याच्या पवित्र पर्वाला सुरुवात होताच संपूर्ण परिसरात कावड यात्रेचा उत्साह दिसून येत आहे. आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरातील छत्रपती सेना कावड यात्रा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास माजी आमदार राजेश एकडे यांच्या हस्ते हारार्पण करून सुरुवात करण्यात आली. यावेळी लाला इंगळे, सुरेश पेटकर, श्याम डंबेलकर व छत्रपती सेना कावड यात्राचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते. कावड यात्रेमुळे संपूर्ण क्षेत्र शिवभक्तीने भरलेले होते. तसेच डीजेच्या तालावर नाचणाऱ्या भक्तांमुळे एक आगळे वेगळे वातावरण निर्माण झाले होते. कावड यात्रेचा उद्देश विश्व कल्याणासाठी असल्याचे यावेळी सांगण्यात आले. कावड यात्रा ही एक धार्मिक आणि उत्साही यात्रा आहे. यात्रेच्या माध्यमातून भक्त भगवान शंकराची आराधना करतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात. कावड यात्रेत छत्तीसगडवरून आलेल्या कलाकारांनी समस्त शहराचे लक्ष वेधले होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.